आदिवासी भागातील शेतकऱ्यांच्या विकासासाठी आणि आदिवासी भागात शेतीपूरक उद्योग रुजवण्यासाठी नंदुरबारमध्ये कृषी महोत्सव घेण्यात आला. याला नंदुरबारसह धुळे आणि जळगावमधील हजारो शेतकऱ्यांनी हजेरी लावली. कृषी विभाग, कृषी महाविद्यालय आणि कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने हा दरवर्षी मेळावा घेण्यात येतो. महोत्सवाचं हे 11वं वर्ष आहे.
11व्या तंत्रज्ञान महोत्सवाअंतर्गत शेतीला पूरक होतील अशा सगळ्या व्यवसायांची या ठिकाणी मांडणी करण्यात आलेली आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी श्रम कमी करणारे अवजार, जे महिला वर्ग जे काम करतात त्यांना श्रम कसे कमी करता येईल आणि त्यांचं काम करण्याची ताकद कशी वाढेल यासाठी एक श्रम कमी करणाऱ्या अवजारांची प्रदर्शन या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे.
2006 पासून तर 16पर्यंत मला प्रत्येक वर्षी नवीन नवीन शिकायला भेटतं आहे आणि ते शिकत असताना नुसतं शिकलो नाही तर यांच्या मार्गदर्शनाखाली एक छोटासा कुक्कुटपालनाचा उद्योग केला आणि जी कडकनाथ कोंबडी, ती कोंबडीने मला राज्यभरात नाव कमवून दिलं आहे. तर यांच्यामुळे मी आज पूर्ण राज्यात ओळखला जातो आहे.
7 दिवस चालणाऱ्या महोत्सवात शेतकऱ्यांना शेतीविषयी मार्गदर्शन, अत्याधुनिक शेती तंत्रज्ञानाची ओळख, अधिक उत्पादन देणाऱ्या जातींची माहिती, फळबाग लागवडीविषयी मार्गदर्शन केलं जात आहे. सोबत शेळीपालन, कुक्कुटपालन या व्यवसायाकडे वळण्यासाठी विविध शासकीय योजना आणि आधुनिक तंत्रज्ञान याची माहिती देण्यात आली. Bureau report, ABP Majha.